नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग सातवी, विषय मराठी, भाग चार, यामध्ये पाठ सोळावा कोळीण. आज आपल्याला कोळीण या पाठाचा अभ्यास स्वाध्याय, उपप्रश्न, व्याकरण, उपक्रम, गृहपाठ याच्या माध्यमातून अगदी सविस्तर, व्यवस्थित, काळजीपूर्वक आणि प्रत्येक प्रश्नाचा अभ्यास करायचा आहे. स्वाध्यायाला सुरुवात करण्याअगोदर आपण प्रस्तावना पाहूया. तर कोळीण या पाठाचे लेखक आहेत मारुती चितमपल्ली. जन्म एकोणीसशे बत्तीस. पक्षी वन्यजीवनविषयक ग्रंथकार, प्रसिद्ध लेखक, अनेक पुरस्कारांनी सन्मानित. पक्षी जाय दिगंतरा, जंगलाचं देणं, रानवाटा, शब्दाचं धन, रातवा, मृगपक्षीशास्त्र, घरट्यापलीकडे, पाखरमाया, निसर्ग वाचन, सुवर्ण गरुड, आपल्या भारतातील साप, पक्षीकोश, आनंददायी बगळे इत्यादी पुस्तके प्रकाशित. कोळीण आपले सावज कसे पकडते, आपल्या घराचे दार बंद होऊन आपण असुरक्षित होऊ नये यासाठी ती कोणती काळजी घेते याचे चित्तवेधक वर्णन प्रस्तुत पाठात लेखकांनी केले आहे. ते आपण स्वाध्यायामध्ये दिलेल्या प्रश्नांच्या माध्यमातून अभ्यासूया. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. स्वाध्यायामध्ये प्रश्न पहिला, खालील आकृती पूर्ण करा. यामध्ये आकृतीमध्ये प्रश्न दिला आहे, कोळीणीचे छायाचित्र घेण्यासाठी लेखकाने केलेल्या कृती. या प्रश्नाचे उत्तर आपल्याला आकृतीच्या स्वरूपात लिहायचं आहे. आपल्याला सात कृती लिहायची आहे की कोळीणीचे छायाचित्र म्हणजेच फोटो घेण्यासाठी लेखकाने काय काय केलं आहे, कोणत्या कृती केल्या आहे. तर उत्तर एक, दूर डोंगराकडे गाडी वळवली, पायथ्याला गाडी लावून डोंगर चढून वर गेले, वाकून जमिनीचे लक्षपूर्वक निरीक्षण केले, सुकलेले गवत बाजूला सारले, चाकूच्या पात्याचे टोक कोळीणीच्या दाराच्या बाजूला लावले, छायाचित्रासाठी साधनसामग्री घेऊन गेले, एका दगडावर स्तब्ध बसले. ह्या सर्व कृती आहे ते कशासाठी केल्या तर कोळीणीचे छायाचित्र घेण्यासाठी लेखकाने केलेल्या ह्या कृती आहेत. आता प्रश्न दुसरा, असे का घडले ते लिहा. त्यामध्ये अ आहे, लेखक डोंगरावरच्या जमिनीचे निरीक्षण करू लागले.
असे का घडले असेल? तर उत्तर, लेखक डोंगरावर सायंकाळी पोचले. पावसाची लक्षणे होती, त्यामुळे अंधुक प्रकाश होता. म्हणून ज्या घरट्याजवळ त्यांनी खून केली होती ती शोधण्यासाठी लेखक जमिनीचे निरीक्षण करू लागले. दुसरं आहे आ, लेखकांना बाहेरच्या जगाचा विसर पडला. असे का घडले? का लेखकाला बाहेरच्या जगाचा विसर पडला? तर उत्तर, लेखकांना रात्रीच्या वेळी कोळीण कार्यरत असते, त्याचे चित्रण करायचे होते. त्यांना कोळिणीच्या घरट्याच्या दरवाजाची कमान दिसली. त्यांच्या पायालगत असलेल्या त्या लहान जगात ते गुंग झाले, म्हणून त्यांना बाहेरच्या जगाचा विसर पडला. त्यानंतर तिसरा आहे ई, लेखकांनी कोळिणीच्या घरट्याचे उघडलेले दार सोडून दिले. काय कारण आहे, असे का घडले? तर उत्तर, लेखकांनी चाकूच्या पात्याचे टोक दाराच्या बाजूला लावून कोळिणीच्या घरट्याचे दार उघडले होते, परंतु कोळिणीने चाकूचे टोक इतक्या अचाट ताकदीने ओढले की ते पाते चांगलेच वाकले, म्हणून लेखकांनी उघडलेले दार सोडून दिले. चौथा आहे ई, कोळिणीला बिळाचे संरक्षण सोडून जाता येत नाही. काय कारण आहे, असे का घडते? तर उत्तर, कोळिणीने जर आपले बीळ सोडून दिले तर दार इतके घट्ट लागते की पुन्हा तिला कधीच ते उघडता आले नसते, म्हणून कोळिणीला बिळाचे संरक्षण सोडून जाता येत नाही. अशा प्रकारे प्रश्न दुसरा पूर्ण केला आहे. आता आहे प्रश्न तिसरा, खालील घटनांचे परिणाम लिहा. या ठिकाणी घटना लिहून दिली आहे, त्या घटनेचा काय परिणाम झाला ते आपल्याला समोरच्या चौकटीमध्ये लिहायचं आहे. तर त्यामध्ये घटना आहे अ, लेखकांनी चाकूच्या पात्याचं टोक कोळिणीच्या घरट्याला घरट्याच्या दाराला लावलं, तर त्याचा काय परिणाम झाला? उत्तर, घरट्याचे दार किंचित उघडले व लेखकांना भेगेतून आत पाहता आले. दुसरी घटना आहे आ, पावसाचा कुठेतरी शिडकावा झाला, त्याचा काय परिणाम झाला? उत्तर, जमीन थोडी ओलसर झाली. तिसरी घटना आहे कोळिणीच्या माघारी दार बंद होणे. या घटनेचा काय परिणाम होतो? तर दार इतके घट्ट बसले की कोळिणीला पुन्हा घरट्यात जाता येणार नाही व तिचीच शिकार होईल. आणि चौथी घटना आहे ई, कोळिणीला सोबकच्या पावलांचा आवाज आला. याचा काय परिणाम होतो? तर सोबकच्या पावलांचा आवाज कोळिणीने जमिनीखालून ओळखला व ती सावज पकडण्यासाठी अधीर झाली.
अशा प्रकारे दिलेल्या घटनांचे परिणाम लिहून आपण प्रश्न तिसरा पूर्ण केला आहे. प्रश्न चौथा, आकृतीत दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे उत्तर लिहा. त्यामध्ये आकृतीमध्ये दिला आहे कोळिणीच्या घरट्याची वैशिष्ट्ये. तर ती वैशिष्ट्ये आपल्याला लिहून दिली आहे, त्याचं आपल्याला थोडक्यात वर्णन करायचं आहे. तर कोळिणीच्या घरट्याची वैशिष्ट्ये यामध्ये पहिले आहे घरट्याचे ठिकाण. तर घरट्याच्या ठिकाणाचं वैशिष्ट्य, वैशिष्ट्य म्हणजे त्याचे गुण, ते कशा पद्धतीने चांगलं आहे ते आपल्याला लिहायचं आहे. तर कोळिणीचे घरटे डोंगर माथ्यावर असते, ते जमिनीत जवळजवळ एक फूट खोलवर असते. दुसरं आहे घरट्याचे दार. कोळिणीचे घरट्याचे दार आणि त्यावरचे अस्तर रेशमी धाग्यांनी घट्ट विणलेले असते. तिसरा आहे दाराला दिलेली उपमा. कोळिणीच्या घरट्याच्या दाराला बाटलीच्या बुचाची उपमा दिली आहे. त्यानंतर आहे दाराची विशेष रचना. तर कोळिणीच्या घरट्याचे दार आतून घट्ट लागते, ते इतके पक्के बसते की जराशी फटही राहत नाही, ते बाहेरून कोळिणीला उघडता येत नाही. आणि पाचवा आहे घरट्याचे महत्त्व. कोळीण घरटे सोडून जात नाही, घरट्यात बसून ते सावज हेरते. घरट्याच्या दारावर सावज आले की ती त्यावर झडप घालते व झटकन विळखा घालून आत खेचून घेते. घरट्याचे दार आतून घट्ट लागते. अशा प्रकारे आकृतीत दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे आपण कोळिणीच्या घरट्याची वैशिष्ट्ये अगदी सविस्तर या ठिकाणी लिहिली आहेत. त्यानंतर आहे प्रश्न पाचवा, तुम्हाला पक्ष्यांच्या प्राण्यांच्या घरांची नावे माहीत आहेत, ती खालील चौकटीत लिहा. पहिले आहे सुगरण. आता सुगरा सुगरण याच्या घराचं नाव आहे, त्याला काय म्हणतात आपण, तर घरटे. दुसरं आहे साप. सापाच्या घराला काय म्हणतो, तर वारूळ. त्यानंतर वाघ, वाघाच्या घराला गुहा असे म्हणतात. गाय, गाईच्या घराला गोठा असे म्हणतात. आणि घोडा, घोड्याच्या घराला तबेला असे म्हणतात. अगदी लहानपणापासून आपण हे शिकत आलो आहोत, आपल्या आई वडिलांच्या आजी आजोबांच्या तोंडातून ऐकत आलेलो आहोत की या प्राण्यांच्या पक्ष्यांच्या घराची नावे काय आहेत. अशा प्रकारे स्वाध्यायामध्ये दिलेल्या प्रश्नांचा आपण अभ्यास केला आहे. आता आहे खेळूया शब्दांशी. त्यामध्ये आहे खालील वाक्प्रचारांच्या अर्थातील योग्य अर्थ शोधून लिहा. या ठिकाणी वाक्प्रचार लिहून दिले आहे आणि त्यासमोर त्याचे तीन तीन अर्थ दिले आहे. त्या तीन अर्थापैकी त्या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ समोरच्या चौकटीमध्ये आपल्याला लिहायचा आहे. तर पहिला आहे अ, प्रतीक्षा करणे. त्याचे अर्थ आहेत वाटेने जाणे, वाट बघणे, वाट लावणे. उत्तर आहे वाट बघणे. प्रतीक्षा करणे, वाट बघणे, म्हणून वाट बघणे हा शब्द त्या चौकटीमध्ये लिहायचा आहे. आ आहे पारखा होणे. त्यासमोर अर्थ आहेत वंचित होणे, दुरून बघणे, दुस्वास करणे. उत्तर आहे वंचित होणे. ई आहे पारद होणे. त्यासमोर अर्थ आहेत भक्ष्य शोधणे, भक्ष्य होणे, शिकार होणे. उत्तर आहे शिकार होणे, म्हणून चौकटीमध्ये लिहायचं आहे शिकार होणे.
अशा प्रकारे खेळूया शब्दांशी हे आपण पूर्ण केलं आहे. आता आहे आपण समजून घेऊया. यामध्ये केवल वाक्य, मिश्र वाक्य आणि संयुक्त वाक्य आपल्याला पूर्ण करायचं आहे. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण विधानार्थी वाक्य, उद्गारार्थी वाक्य, प्रश्नार्थी वाक्य आणि आज्ञार्थी वाक्य हे वाक्याचे चार प्रकार पाहिले होते. या व्हिडिओमध्ये आपण तीन वाक्याचे प्रकार पाहणार आहोत, केवल वाक्य, मिश्र वाक्य आणि संयुक्त वाक्य. तर केवल वाक्य बघा, ती रोज सकाळी लवकर उठते, आ तो कसोटी सामन्यात खेळतो, ही केवल वाक्य आहेत. केवल वाक्यात एकच विधान असते, त्यामुळे एक उद्देश व एकच विधेय असते. केवल वाक्य हे विधानार्थी, प्रश्नार्थी, आज्ञार्थी, होकारार्थी किंवा नकारार्थी यातील कोणत्याही प्रकारचे असू शकते. दुसरा आहे किंवा सहावा आहे असं आपण म्हणू, कारण अगोदर आपण चार बघितले होते. सहावा आहे मिश्र वाक्य, जेव्हा मनात येईल तेव्हा मी गावाला जाईन. आणि दुसरं वाक्य आहे पावसाळा आला की आकाशात काळे ढग जमतात व पाऊस पडू लागतो. ही मिश्र वाक्य आहे. मिश्र वाक्यात दोन किंवा अधिक वाक्य असतात, ती एकमेकांवर अवलंबून असतात. अर्थाच्या दृष्टीने स्वतंत्र असणारे वाक्य मुख्य वाक्य असते, तर मुख्य वाक्यावर अवलंबून असणारे वाक्य गौण वाक्य असते. उदाहरण, वरील वाक्यात मी गावाला जाईन व पावसाळा आला की दोन मुख्य वाक्य आहेत. कधी कधी एक मुख्य वाक्यावर एक किंवा अधिक गौण वाक्य अवलंबून असतात. ही गौण वाक्ये उभयान्वयी अव्ययाने एकमेकांना जोडलेली असतात. आणि सातवा आहे संयुक्त वाक्य. त्यामध्ये अ आहे मंदा रोज सकाळी गणिताचा अभ्यास करते आणि संध्याकाळी मराठीचा अभ्यास करते. दुसरं वाक्य आहे आ मिहीर खो खो किंवा लंगडी या खेळात भाग घेईल. ही संयुक्त वाक्य आहेत. संयुक्त वाक्यात दोन वाक्य असतात. ती दोन वाक्ये उभयान्वयी अव्ययांनी जोडलेली असतात, पण ती स्वतंत्र असतात. म्हणजे ती दोन केवल वाक्य असतात, अर्थाच्या दृष्टीने ती एकमेकांवर अवलंबून नसतात, ते एक जोड वाक्य असते. अशा प्रकारे केवल वाक्य, मिश्र वाक्य आणि संयुक्त वाक्य नेमकं काय असते हे आपण थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न केला आहे. आता वेळ आहे आजच्या गृहपाठाची. तर आजचा गृहपाठातील प्रश्न आहे, तुमच्या आवडत्या कीटकाबद्दल माहिती लिहा. तर या प्रश्नाचे उत्तर सर्वांनी आठवणीने चार ते पाच ओळी लिहून कमेंट बॉक्समध्ये पाठवा. अशा प्रकारे वर्ग सातवी, विषय मराठी, पाठ सोळावा कोळीण या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय, व्याकरण, उपप्रश्न, उपक्रम, गृहपाठ आपण अभ्यासला आहे.
अशाच प्रकारचे विविध वर्गाचे, विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित, परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.